यावर आधारित मला मुलांना शिकवू द्या असं एका वाक्यात मोठ्यानं सांगण्याची वेळ सगळ्या शिक्षकावरती आली आहे. मग ती प्रायमरी पासून हायर सेकंडरी पर्यंत अशीच आहे. आपण जरी प्रायमरीची इथे एकत्रित आलो असलो तरी वरच्या वर्गाचंही काय फार वेगळं नाहीये, कारण तुम्हाला जी सूचना येते तीच वर सुद्धा जाते. आणि त्यामुळं नेमकी शाळा कुणासाठी आणि ही व्यवस्था कशासाठी या प्रश्नांच्या उत्तरात जात असताना चिंतन करावं लागतं आणि चिंता वाटते. बापू, फार विधानमंडळात चांगल्या चर्चा होतात, तिथं निर्णय सुद्धा होतात. ते निर्णयाचा अंमल होत असताना परत वेगळे वेगळे त्याला कंगोरे काढले जातात आणि त्या कंगोऱ्यामध्ये ह्या शिक्षणाच्या क्षेत्रात विद्यार्थी केंद्र असला तर त्या विद्यार्थ्याला अख्खा उभा करणारा शिक्षक अडचणीत येतोय. बापू, परवा आपल्या सरकारनं या राज्यातल्या 49,000 शिक्षकांना टप्पा 20% वाढीव दिला. या राज्याचे मुख्यमंत्र्यांनी सांगितलं सप्टेंबर पेड इन ऑक्टोबर झालंच पाहिजे. आज सप्टेंबर अर्धा संपून गेला, पण तपासणीच होतीये. ज्याची तपासणी 16 साली झाली, 18 साली झाली, 20 साली झाली, 22 ला झाली, आज 25 ला तीच चालू आहे. कागद वेगळा नाही, असूही शकत नाही, पण तरी सुद्धा प्रायमरीच्या प्राथमिकचे टप्पावार झाल्या त्या राज्यातल्या, माध्यमिकच्या झाल्या, उच्च माध्यमिकच्या झाल्या. इतकं चांगलं सरकार भूमिका घेतं, पण अधिकाऱ्यांच्या मनातले त्यांचे हेतू हे लक्षातच येत नाहीत आणि सगळ्यांना मात्र अडवायचं धोरण दुसरीकडे अडवलं जातं. माझ्या बरोबर एक हेडमास्तर आले आहेत पंढरपूरहून, आमचे हरदास घाडगे सर. मला या ठिकाणी बापू सगळेच तुम्हाला सांगतात मी लढणारा कार्यकर्ता आहे, मी लढतोच, पण शेवटी तुम्ही आदरणीय आमचे आहात, म्हणून तुम्हाला एकाच वाक्यात माझी विनंती आहे की बापू, जे शासन येतंय ते वन डे 24 तासात मिळालं पाहिजे. मिळवायसाठी प्रचंड स्ट्रगल आहे. ते आल्यावरती इथं जी सगळ्या चाळण्या लावल्या जातात त्या थांबल्या पाहिजेत, एक विनंती आहे. आणि दुसरा विषय प्रत्येकानं मांडला बापू, हा देशाचा विषय आहे, मंगळवेढा तालुक्याचा नाही. टीईटी जो कायदाच अस्तित्वात नव्हता, चेळेकर गुरुजींनी अत्यंत एका वाक्यात विश्लेषण केलं, 30 वर्ष सेवा झाली आहे. आता 95 साली सेवेत आलेल्या बांधवांना टीईटी द्यावी. या राज्य सरकारच्या सेवेत असणाऱ्या 18 लाख कर्मचाऱ्यामध्ये जे कुणी सेवेत येतात, मग जिल्हाधिकाऱ्यापासून कुणी असेल ते सगळे एकदाच परीक्षा पास होऊन येतात. आमच्या शिक्षकाची परीक्षा नोकरीत येताना आहेच, वरिष्ठ श्रेणी घेताना आहेच, निवड घेताना आहेच. अरे काय परीक्षा घेता, कशासाठी घेता? बरं, आम्हाला फेल तर करून दाखवा ना. आम्ही फेल तर होऊन झालो का कधी? कशासाठी आमच्या परीक्षा पुन्हा पुन्हा घेता? आणि आता तर काय बोलायचंच नाही ना न्यायालयाविषयी, आणि ते तर आपण तर अजिबात बोलायचं नाही, कारण आपण शिक्षक 100% आचारसंहितेमध्ये राहायचं अख्खं आयुष्य. सर्वोच्च न्यायालयाने सांगितलंय काय, तर टीईटी पात्र असणाऱ्यानं प्रायमरी एज्युकेशन दिलं पाहिजे. मान्य आहे. राज्य सरकारने आदेश काढला 13 फेब्रुवारी 2013ला. त्या आदेशापासून या राज्यामध्ये जे कुणी टीईटी शिवाय आले त्यांना सगळ्यांना बापू घरी पाठवलंय. कुणीही त्यांची बाजू घेत नाही, कारण शासन आदेश आहे, सरकारचं म्हणणं आहे, सरकार अख्खल कल्याणकारी भूमिका घेऊन जातं, कायद्यान्वये राज्य चालतं आणि कायद्यान्वये काढलेल्या शासन आदेशाचा सन्मान करून 13 फेब्रुवारी 13 पासून सेवेत आलेली सगळेजण टीईटी देऊन सेवेत आहे. आता सरकार म्हणतंय पाठीमागं कायदा नव्हता, त्यावेळेला पण जे कोणी नोकरीत आले त्यांना सुद्धा टीईटी द्या. बंधूंनो, मी लढणारा कार्यकर्ता आहे, काळजी करू नका एवढ्यासाठी. शेवटी त्या ठिकाणी काय ब्रीफ झालं, काय त्या ठिकाणी मांडलं याचं सखोल माहिती मी घेण्याचा प्रयत्न करतोय. अजून बरेच लुप्स त्याच्यामध्ये आहेत, त्यामुळे पुनर्विचार याचिका या ठिकाणी सर्वोच्च न्यायालयात अनेक संघटना, अनेक सामाजिक कार्यकर्ते आणि अनेक शिक्षणाच्या क्षेत्रातले व्यक्ती त्या ठिकाणी करत आहेत, भविष्यात करणार आहेत. मी सुद्धा 2 दिवसांनी दिल्लीला याच कामासाठी जाणार आहे. त्यामुळे तुम्हाला सगळ्यांना या ठिकाणी आश्वस्त करण्यासाठी मी पुढारी नाही, मी राजकर्ता नाही, मी शिक्षक आहे. पण तुम्हाला मी खात्रीने सांगू शकतो, जे नाही ते आमच्या डोक्यावर जर लादलं जात असेल तर त्या ठिकाणी त्यासाठी आमचं डोकं नाही, आमचं डोकं ज्ञानदान करण्यासाठी आहे. आणि ते ज्ञानदान करण्यासाठी ही मंगळवेढ्याची भूमी, तर एका शब्दात त्यांनी सांगितलं की जसं धान्याचं कोठार आहे, हे जसं मदतीचं या ठिकाणी आधार आहे, तसं या ठिकाणी ज्ञानाचं सुद्धा कोठार आहे. कारण ह्या तालुक्यातली माणसं किती अधिकारी आहेत मोजायला जर लागलो तर जिल्हा नाही, राज्यामध्ये मंगळवेढा तालुका नेहमी कायम राहतो पुढे. त्यामुळं या ठिकाणी या तालुक्यातल्या तर करूच नाही काळजी, पण राज्याला सुद्धा देशाला सुद्धा या ठिकाणी पुनर्विचार याचिकेच्या निमित्तानं आपल्याला ती तिथून वाट नक्की करता येईल. शेवटी सर्वोच्च न्यायालयामध्ये सुद्धा तिथं बसलेले जे न्यायमूर्ती आहेत ते सुद्धा शिकलेलेच आहेत, त्यांना सुद्धा शिकवलेलेच आहे आणि त्यांना सुद्धा नंतर ब्रीफ झाल्यानंतर हे सगळं लक्षात आल्याशिवाय राहणार नाही. त्या पद्धतीने आपण प्रयत्न करूया, काळजी करू नका. कारण व्हॉट्सअपवर मेसेज येतात आणि काही जणांचा त्या ठिकाणी टीईटी मुळे ऍडमिट झाला, बीपी वाढला, मी आता कशी देणार, काळजी करू नका. अत्यंत आधार देणारी चांगली माणसं या राज्यामध्ये आहेत. बापूसारखी संवेदनशील व्यक्तिमत्व या ठिकाणी आहेत. त्यामुळे आपण खात्रीने याच्यामधून वाट काढत पुढे जाऊया, इतकंच आपल्याला आश्वस्त करतो. पुन्हा एकदा चेळेकर गुरुजी, तोडकरी गुरुजी यांनी जो खरं तर हा पतसंस्थेच्या वार्षिक सभेचा कार्यक्रम, पतसंस्था किती चांगली चालते, 8% कर्ज कुठलीही राष्ट्रीयकृत बँक देत नाही, पण या ठिकाणी विक्रम या ठिकाणी ही पतसंस्था करते. त्या पतसंस्थेच्या संचालक मंडळाचंही खूप कौतुक करतो, तुमचं सगळ्यांचं या ठिकाणी अभिनंदन करतो आणि तुमची वेळ जास्तीची जाऊ नये, आदरणीय बापूंचं तुम्हाला मला ऐकायला मिळावं यासाठी मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.